नमस्कार मित्रांनो, व्ही जी नाईन अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, शिक्षक भरती कन्व्हर्जन राऊंडमध्ये ज्या उमेदवारांची निवड झाली आहे तर अशा सर्व उमेदवारांसाठी महत्त्वाची सूचना आहे, ती म्हणजे विविध जिल्हा परिषदमध्ये आता जी काही प्रसिद्धीपत्रक जाहीर झाले आहे एकूण कागदपत्र पडताळणी संदर्भात, त्याचप्रमाणे जे काही samupdeshan असेल त्याबाबत नवीन नियमावली, नवीन प्रसिद्धीपत्रक जाहीर झाले आहे. तर यामध्ये काय माहिती दिली आहे याविषयी सविस्तर माहिती आपण पाहूया. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सांगली, गोंदिया आणि धाराशिव या तीन जिल्ह्यांच्या जिल्हा परिषदचे आपण प्रसिद्धीपत्रक पाहणार आहोत उमेदवारांच्या निवडीसंदर्भात, कागदपत्र पडताळणी संदर्भात. तर पाहूया, प्रथम आहे सांगली. तर मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात जे काही सांगली जिल्हा परिषद आहे तर या सांगली जिल्हा परिषद जिल्हा परिषदने सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्धीपत्रक जाहीर केलं आहे आणि याद्वारे कळवण्यात आलेलं आहे की मित्रांनो, विषय काय आहे, पवित्र संगणक प्रणालीद्वारे प्राप्त दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी गुणवत्ता यादीमधील उमेदवारांचे काग कागदपत्र पडताळणीबाबत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनबाबत हे प्रसिद्धीपत्रक आहे मित्रांनो. तर यामध्ये संदर्भात संदर्भनीय विषयानुसार सांगितलं आहे की पवित्र संगणक प्रणालीमार्फत ज्या उमेदवारांची निवड झाली आहे स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत, तर अशा जिल्हा परिषद व्यवस्थापन सांगलीकरिता शिक्षण सेवक पदावरील निवडीसाठी शिफारस एकूण मित्रांनो चौऱ्याण्णव उमेदवारांची या ठिकाणी गुणवत्ता यादीमधून निवड झाली आहे अशी माहिती दिली आहे. तर सदर यादीमध्ये नमूद मराठी मित्रांनो मराठी, कन्नड, उर्दू माध्यमाचे जे उमेदवार असतील तर अशा सर्व उमेदवारांसाठी ही सूचना आहे. तर या उमेदवारांनी आपले कागदपत्र पडताळणीचे पुढील कार्यवाहीसाठी पद्मभूषण वसंतदादा पाटील सभागृह जिल्हा परिषद सांगली येथे दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता व्यक्तिशः उपस्थित राहण्याबाबत. मित्रांनो, ज्या उमेदवारांची सांगली जि जिल्हा परिषदमध्ये सिलेक्शन झाले आहे, निवड झाली आहे या कन्व्हर्जन राऊंडमध्ये, तर अशा सर्व उमेदवारांसाठी महत्त्वाची सूचना आहे. जिल्हा परिषद सांगली अंतर्गत एकूण टोटल चौऱ्याण्णव उमेदवारांची या ठिकाणी कन्व्हर कन कन्व्हर्जन राऊंडमध्ये निवड झाली आहे आणि या चौऱ्याण्णव उमेदवारांना ही सूचना कळवण्यात येत आहे जिल्हा परिषदकडून. तर यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की दिनांक तीन सात तीन सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता स्वतः व्यक्तिशः उपस्थित राहण्याची राहणे आहे. तर वरीलप्रमाणे कागदपत्र पडताळणी कामी उपस्थित राहणे बंधनकारक असताना उमेदवाराने या पत्रासोबत जोडलेल्या पडताळणी सूचीनुसार अनुक्रमे सर्व मूळ कागदपत्रे व दोन स्वयंसाक्षांकन केलेल्या छायाचित्र प्रतीसह उपस्थित राहणे अनिवार्य आहे. मित्रांनो, आपल्यासोबत काय काय डॉक्युमेंट यायचे एकदा स्पष्ट परत एकदा ऐकून घ्या. उमेदवाराने या पत्रासोबत जोडलेल्या पडताळणी सूचीनुसार अनुक्रमे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स व दोन ॲटेस्टेड झेरॉक्स केलेल्या छायांकित प्रतीसह उपस्थित राहणे आवश्यक आहे. मित्रांनो, एक ओरिजिनल डॉक्युमेंटचा सेट आणि दोन झेरॉक्स डॉक्युमेंटचा सेट सेल्फ ॲटेस्टेड विथ असे तीन सेट तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे आणि त्या हे सर्व डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला जिल्हा परिषद सांगली त्यांनी वसंतदादा पाटील सभागृह जिल्हा परिषद सांगली येथे तीन सात रोजी तुम्हाला उपस्थित राहणे अनिवार्य आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे सर्व सूचना महत्त्वाची सूचना होती जिल्हा परिषद सांगली अंतर्गत. त्यानंतर मित्रांनो पुढची जिल्हा परिषद पाहूया. मित्रांनो गोंदिया जिल्हा परिषद अंतर्गत सव्वीस सहालाच गोंदियाने सुद्धा जाहीर केलेलं आहे. तर यामध्ये स्पष्ट सांगितलं आहे, पवित्र प्रणालीद्वारे उर्वरित रिक्त पदांच्या रूपांतरित फेरीतील निवड झालेल्या उमेदवारांचे कागदपत्र पडताळणी प्रसिद्धी पत्रक. तर यामध्ये दिलेलं आहे, स्पष्ट सांगितलं आहे, पवित्र पोर्टलद्वारे ज्या उमेदवारांची निवड झाली आहे अशा सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येत आहे की जिल्हा परिषद गोंदिया येथे चार सात जु दोन हजार चोवीस चार जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक साडेदहा वाजता स्वयं स्वर्गीय वसंतदादा नाईक सभागृह जिल्हा परिषद गोंदिया येथे मूळ काग कागदपत्रांची पडताळणी करण्यात येईल. तर मित्रांनो त्यांनी टाईम, डेट आणि प्लेस दिले आहे. चार जुलै दोन हजार चोवीस रोजी दहा वाजता वसंतदादा नाईक सभागृह जिल्हा परिषद गोंदिया येथे डॉ ओरिजिनल डॉक्युमेंटची व्हेरिफिकेशन केले जाईल. तर मित्रांनो यानंतर पवित्र पोर्टलद्वारे उर्वरित रिक्त पदांच्या रूपांतरित फेरीतील निवड झालेल्या सोबतच्या यादीतील सर्व उमेदवारांनी कार्यालयीन वेळेत वेळापत्रकाप्रमाणे आपल्या पात्रतेसंबंधी अत्यावश्यक सर्व मूळ कागदपत्रासह तपासणी कक्षात उपस्थित राहून डॉक्युमेंट्स पडताळणीबाबत कार्यवाही पूर्ण करून घ्यायची आहे. मित्रांनो दुसऱ्यांना पाठवून जमणार नाही, स्वतः स्व ज्या उमेदवाराची निवड झाली आहे तोच उमेदवार येथे उपस्थित राहणे बंधनकारक आहे आणि सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स सोबत घेऊन जायचे आहेत. त्यानंतर संबंधित पात्र उमेदवार पडताळणी कालावधी पडताळणीसाठी उपस्थित न राहिल्यास संबंधित उमेदवाराची अनुपस्थिती राज्यस्तरावर कळवण्यात येईल व त्यानुसार पुढील आदेशाप्रमाणे पदस्थापनेबाबत कार्यवाही करण्यात येईल. मित्रांनो जे कॅन्डिडेट्स या सा या पडताळणीसाठी अनुपस्थित राहतील तर त्यांची अनुपस्थिती स पवित्र पोर्टल कळवण्यात येईल आणि त्या उमेदवारांचं सिलेक्शन होणार नाही. तर त्याकरिता ही महत्त्वाची खूप महत्त्वाची बातमी बाब आहे की आपण स्वतः व्यक्तिशः तिथं उपस्थित राहावे ज्यांची निवड झाली त्यांनी. त्यानंतर पुढील आदेशाप्रमाणे पदस्थापनेबाबत कार्यवाही करण्यात येईल. उमेदवारांच्या अनुपस्थितीबाबतची सर्व जबाबदारी संबंधित उमेदवारांची राहील. मित्रांनो सर्वांनी यासाठी उपस्थित राहायचं आहे ज्या उमेदवारांची निवड झाली त्यांनी. तर उमेदवारांची यादी, कागदपत्र, चेकलिस्ट. मित्रांनो यासोबत पात्र उमेदवारांनी पुढीलप्रमाणे मूळ कागदपत्रांची पडताळणीसाठी उपलब्ध करून घ्यावी. एक संच झेरॉक्स आपल्या पासपोर्ट साईज फोटोसह सादर करणे आवश्यक आहे. मित्रांनो झेरॉक्स सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स सोबत घ्यायचे आहे आणि एक झेरॉक्स संच सोबत सोबत ठेवायचा आहे. त्यास त्यानंतर पासपोर्ट साईजचे फोटोसुद्धा सोबत ठेवायचे आहे. जिल्हा परिषद गोंदिया. त्यानंतर मित्रांनो पुढची पाहूया जिल्हा परिषद जिल्हा परिषद धारिश धाराशिव. तर या ठिकाणी प्रसिद्धीपत्रक आहे.
सत्तावीस सहा दोन हजार चोवीसचे आणि यामध्ये दिलेलं आहे शिक्षक अभिज्ञता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस मुलाखतीशिवाय पदनिवडीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक भरती निवड यादीतील उमेदवारांच्या कागदपत्रांच्या पडताळणीबाबत. तर यामध्ये मित्रांनो उप उपरोक्त संदर्भीय विषयानुसार जिल्हा परिषद धाराशिवकरिता शिक्षण सेवक पदावरील निवडीसाठी शिफारस पात्र टोटल एकूण सत्तावीस उमेदवारांची निवड झाली आहे. मित्रांनो या कन्व्हर्जन राऊंडमध्ये पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी. तर सदर यादीमधील सर्व उमेदवारांना आपले कागदपत्र पडताळणीसाठी कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृह जिल्हा परिषद धाराशिव येथे बुधवार दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता व्यक्तिशः उपस्थित राहावे. मित्रांनो जिल्हा परिषद धाराशिवमध्ये ज्या उमेदवारांची निवड झाली आहे त्यांसाठी खूप महत्त्वाची सूचना आहे. कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृह जिल्हा परिषद धाराशिव येथे बुधवार दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता स्वतः व्यक्तिशः उपस्थित राहावे. कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहत असताना उमेदवारांनी त्यासोबत जोडलेल्या सूचीप्रमाणे अनुक्रमे सर्व डॉक्युमेंट्स स्वयंसाक्षांकन केलेल्या छाया छायांकित प्रतीसह उपस्थित राहणे अनिवार्य आहे. मित्रांनो ओरिजिनल डॉक्युमेंट्स सोबत न्यायचे आहे आणि एक झेरॉक्स संचसुद्धा सोबत न्यायचा आहे. सर्व डॉक्युमेंट्सचा सोबत पासपोर्ट साईज फोटोसुद्धा लागणार आहेत. तर अशा पद्धतीने सर्व हे डॉक्युमेंट्स तुम्हाला तिथे घेऊन जाणं आवश्यक आहे. त्यानंतर उपरोक्त विविध का वेळापत्रकानुसार संबंधित उमेदवार कागदपत्र पडताळणी कामी उपस्थित न राहिल्यास त्याची अनुपस्थिती राज्यस्तरावर कळवण्यात येईल. मित्रांनो ज्या उमेदवार अनुपस्थित राहील तर त्यांची या निवड सूचीमध्ये पुढील प्रोसेस स्टॉप होणार आहे, त्यांची निवड बाद होणार आहे. त्यामुळे कोणीही अनुपस्थित राहू नये, सर्वांनी उपस्थित राहणे आवश्यक आहे जिल्हा परिषद धाराशिवकरिता. तर खाली स्वाक्षरी आहे जे शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद धाराशिव. तर मित्रांनो अशा पद्धतीने सर्व हे डॉक्युमेंट्स बाबत सूचना होत्या, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनबाबत जिल्हा विविध जिल्हा परिषदच्या. तर मित्रांनो आपल्या सर्वांची व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून शिक्षक भरतीच्या सर्व अपडेट्स आपल्यापर्यंत कळवण्यात येतील. धन्यवाद.